आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
सलगर 5 मैल राज्यमार्गावर गतिरोधक बसवणे गरजेचे. अजून किती निष्पाप लोकांचा बळी जाणार? मागील अनेक महिन्यांपासून शिरोळ नृसिंहवाडी तसेच नृसिंहवाडी कुरुंदवाड मार्गावर अपघातांचे सत्र सुरू आहे. धोकादायक वळणांवर येणाऱ्या भरधाव वाहनांमुळे हे अपघात होत असल्याचे चित्र आहे. रविवारी रात्री इनोव्हा कार भरधाव वेगाने झाडाला धडकल्याने एकाचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आणखीन एक अपघात मंगळवारी झाला आहे. नृसिंहवाडीसारख्या तीर्थक्षेत्रातील गर्दी लक्षात घेता गतिरोधक बसवणे आवश्यक आहे. मात्र शासन या गोष्टीकडे डोळेझाक करत आहे. अजून किती निष्पाप लोकांचा बळी गेल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येणार, हा प्रश्न जनतेतून उमटत आहे. 5 मैल ते सलगरे हा राज्यमार्ग मागील वर्षी पूर्ण झाला. या मार्गावर गेल्या अनेक महिन्यांपासून अपघातांची मालिका सुरू आहे. या मार्गावर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वाहनांचा वेग रोखण्यासाठी स्पीड रिड्युसरच्या पांढऱ्या पट्ट्या आखण्यात आल्या आहेत. मात्र या रिड्युसर स्ट्रीपचा फारसा उपयोग होत नाही. चारचाकी वाहनधारक बेदरकारपणे वाहने चालवतात. त्यामुळे वेगावर नियंत्रण सुटून अपघात होतात. त्याच जागी जर गतिरोधक बसवले तर त्याचा परिणामकारक उपयोग होऊ शकतो. नृसिंहवाडीतील औरवाड फाटा, Khirugade corner, Snowden ice cream, dream village hotel, Kurundwad पूल या विविध ठिकाणी गतिरोधक बसवणे आवश्यक आहे. चिमासाहेब जगदाळे शिक्षण संकुल व दत्त हायस्कूल या दोन शैक्षणिक संस्था या मार्गालगतच आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीविताचा प्रश्न गंभीर असून गतिरोधकाच्या प्रश्नाबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा सुरू असल्याचे पृथ्वीराज जगदाळे यांनी सांगितले. शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रशासन अत्यंत ढिम्म असून एकीकडे सर्वसामान्यांचा रस्त्यावर राजरोस बळी जात आहे. असे असताना शासन भग्याची भूमिका घेत आहे. लोकांच्या सहनशीलतेचा अंत शासनाने बघू नये, अशी प्रतिक्रिया जनतेतून उमटत आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.